नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना महेश्वर या ठिकाणी आलोय. राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी हा घाट बांधलेला आहे, शिवमंदिर बांधलेलं आहे. अतिशय सुंदर, ताजमहलला सुद्धा लाजवेल असं एक क्षेत्र आहे. परिक्रमा करत असताना आमच्या भेटीला आदरणीय कृष्णाजी कुलट साहेब या ठिकाणी आलेले आहेत. कॉम्प्युटर इंजिनियर ते आहेत आणि माणसं म्हणतात परमार्थ करण्याकरता वेळ भेटत नाही, परंतु आमचे आदरणीय कृष्णा भाऊ प्रयागराज, ज्याला त्रिवेणी संगम म्हटलं जातं, तेथे साधूंच्या भेटीकरता आणि कुंभाला त्या ठिकाणी चाललेली आहेत. माझ्यासोबत आहेत गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशेकर, गोरक्षनाथ महाराज, इकडे परमादरणीय विशाल महाराज. नर्मदा मातेचं पवित्र तीर समोर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. असे पवित्र तीर्थ आणि नर्मदा पायी परिक्रमा करत असताना आम्ही या ठिकाणी आलोय. कृष्णाभाऊ ट्रॅव्हल्सनी या ठिकाणी आम्हाला भेटण्याकरता आले आणि पुढचा प्रवास त्यांचा आणि कुंभाकडे त्या ठिकाणी आहे. बघा, संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला घाट पाहायला भेटेल. राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी हा घाट बांधलेला आहे. आतमध्ये अतिशय सुंदर भगवान शिवाचं मंदिर आहे, सोन्याचा पाळणा आहे आणि जवळजवळ 22 वर्ष अहिल्याबाई होळकर यांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. जे 12 ज्योतिर्लिंग आहे त्यातील 10 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे. तेव्हा अशा सुंदर ठिकाणी आम्ही आलोय. पुन्हा एकदा कृष्णाभाऊ कुलट यांचे मी आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर. या ठिकाणी आदरणीय कृष्णाभाऊ कुलट साहेब कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, आम्हाला भेटण्याकरता या ठिकाणी आले आणि आता प्रयागराज, ज्याला त्रिवेणी संगम, गंगा, यमुना आणि सरस्वती जे स्थान आहे, महाकुंभ त्या ठिकाणी आहे, तिथं ते भेटण्याकरता या ठिकाणी आले. आमच्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता गहिनीनाथ महाराज आढाव नेवासा या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.